तर भावांनो, तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग घेऊन आलेला आहे. आपण या ब्लॉगमध्ये मोबाईल क्रॉसिंग आवाज बघणार आहे. चला, कुणाचा मोबाईल चांगला आहे, कुणाचा भंगार आहे, तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. चला बघा, ते आपण आलेला आहे तर चला आपण बघूया आता मोबाईल कुणाचे वाजते. चला, चालू करा भाऊ.
ओपन सगळेजण गाडवतात.
तर भावांनो, आता दुसरा बघूया. चला आपण आणि दोन मोबाईल आले, चला बघा. तर भावांनो, तुम्ही नक्की सांगा कमेंट करून कुठलं वाजले. चला आपण आता बाय आता पुढे. तर भावांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब नक्की करा.
हा, चला आपण पुढच्या व्हिडिओत भेटू.